श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळ यांच्या वतीने 133व्या वर्षाच्या गणेशोत्सव निमित्त केरळमधील श्री पद्मनाभ स्वामी मंदिराची प्रतिकृती साकारण्यात येणार आहे. भारतातील केरळ राज्याची राजधानी असलेल्या तिरुवनंतपुरम येथे भगवान विष्णूंना समर्पित असे एक हिंदू मंदिर म्हणजे पद्मनाभ स्वामी मंदिर. हे मंदिर श्री वैष्णव परंपरेत श्री विष्णूचे पवित्र निवासस्थान मानले जाणारे 108 दिव्य देशमानपैकी म्हणजेच निवासस्थानापैकी एक आहे. अत्यंत पवित्र असलेल्या या मंदिराची तेजस्वी प्रतिकृती यंदाच्या गणेशोत्सवात दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टतर्फे साकारण्यात येणार असून भाविकांकरिता विशेष आकर्षण ठरणार आहे, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने यांनी दिली. सणस मैदानासमोरील हिराबाग कुटी येथील ट्रस्टच्या सजावट विभागात सजावटीचा शुभारंभ सोहळा कला दिग्दर्शक विनायक रासकर आणि सरिता रासकर यांच्या हस्ते पार पडला. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र उर्फ बाळासाहेब परांजपे, उपाध्यक्ष माणिक चव्हाण, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस व आमदार हेमंत रासने, सहचिटणीस अमोल केदारी, सुवर्णयुग मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, यतीश रासने, सौरभ रायकर, राजाभाऊ चव्हाण यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच पुण्यातील विविध मंदिरे, धार्मिक संस्था आणि गणेशोत्सव मंडळाचे विश्वस्त व पदाधिकारी उपस्थित होते. गेली अनेक वर्ष विविध मंदिराची उत्कृष्ट प्रतिकृती सजावटीतून साकारण्याकरिता ट्रस्ट प्रयत्नशील आहे. यंदा ज्या पद्मनाभ मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे ते मंदिर केरळ शैली आणि द्रविड शैलीच्या वास्तुकलेचे गुंतागुंतीचे मिश्रण करून बांधले गेले आहे. पद्मनाभ स्वामी मंदिराच्या प्रतिकृतीत 5 थरांचा गोपूर असणार आहे. यामध्ये कृष्णलीला, रामायण, सप्तऋषी, घोडे, हत्ती, सिंह साकारण्यात येणार आहेत. तर गाभाऱ्यात विष्णू, लक्ष्मी, शिव, पार्वती यांच्या मूर्ती असतील. मुख्य मखराच्या वरच्या बाजूस अष्टकोनी भागामध्ये भगवान पद्मनाभ स्वामींची भव्य निद्रास्थ मूर्ती साकारण्यात येणार आहे. नाना विविध वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेल्या मंदिराची प्रतिकृती सुमारे 100 फूट इतकी असेल.
नमस्कार. यंदा श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती येथे आपण केरळमधली पद्मनाभम स्वामी मंदिर जे आहे, जे जगातलं सगळ्यात श्रीमंत मंदिर आहे, तर तेच मंदिराची प्रतिकृती, भव्य प्रतिकृती आपण यंदाच्या सजावटीसाठी करत आहोत. 120 फूट बाय 90 फुटाचा हा सेटअप आहे आणि त्याची उंची 100 फूट असणार आहे. जास्तीत जास्त डिटेल काम करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. कळसावर म्हणजे गोपूर ज्याला म्हणतात त्याच्यावर साधारण 500 मूर्त्या असणार आहेत आणि भव्य प्रमाणातले याळी पिलर जे म्हणतात साऊथला तसे 30 खांब असणार आहेत. याच्यामध्ये एक प्रमुख गणपतीच्या वरच्या बाजूला एक घुमट असणार आहे, त्याचप्रमाणे 3 मोठी सिलिंग असणार आहेत. अशी प्रत्येक ठिकाणी कलात्मकता दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि ही संधी मला मंडळाने दिली त्याकरता मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांचे व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो. कामाची आत्ता सुरुवात झाली आहे, 10% काम झालेलं आहे. म्हणजे ज्याला मोल्ड तयार करणे म्हणतात, माती काम करून मोल्ड तयार करणे, ते काम आता पूर्णत्वास चाललेलं आहे आणि आता फायबर प्रोडक्शन आजपासून चालू होणार आहे. आमचा प्रयत्न हा असेल, 25 तारखेला गणपती आहे, 27 ऑगस्टला गणपती आहे, 25 ऑगस्टपर्यंत ही पूर्ण कलाकृती पूर्ण झालेली असेल.
आज गणेशोत्सवाचा श्री गणेशा या ठिकाणी झाला आहे आणि डेकोरेशनचं उद्घाटन आज या ठिकाणी झालेलं आहे. या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे 100 फूट उंच हे डेकोरेशन असणार आहे आणि रस्त्याच्या दुतर्फ जे नेहमी आपल्याला काढायला लागते, तर हे यावेळे जरा आम्ही 30 फुटाच्या वरतीच सगळं डेकोरेशन करतो आहे. त्यामुळे ते विसर्जन मिरवणुकीला कुठलाही अडथळा राहणार नाही अशा पद्धतीचं यावेळी बनवलेलं आहे. खूप छान होईल आणि गणपतीचा आनंद गणेशोत्सवाचा जो आहे हा आजपासून खरा चालू झाला. जो वयस्कर लोक, तरुण मुलं आणि लहान मुलं या सगळ्यांच्या आनंदाचा हा उत्सव आहे. याची सुरुवात आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या या पूजेतून झालेली आहे. जय गणेश.